सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत दाणेदार असा गाजरचा हलवा. तर कालच मार्केटमधून मी 1 किलो गाजर घेऊन आलेली आहे आणि तो आज आपण बनवणार आहोत. ते इथे मी 1 किलो गाजर चांगला खिसून घेतलेला आहे आणि हा आपल्याला गाजरचा हलवा कुकरमध्येही डायरेक्ट करता येतो, म्हणजे कापून डायरेक्ट कुकरमध्ये टाकायचा, दूध टाकून शिजवायचं, तसाही करता येतो, पण मी प्रेफर करते खिसूनच करायचं. तर त्याच्यासाठी आपण अजून घेणार आहोत थोडेसे ड्रायफ्रुट्स आणि दूध लागणार आहे. तर नक्कीच मला सांगा की तुम्हाला असे 1 to 1 video आवडतील का व्हॉइस ओव्हर केलेला व्हिडिओ आवडतो, तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर आपण इथे ठेवलेला आहे पॅन गरम करायला आणि त्याच्यात आपण टाकणार आहोत 1 चमचाभर तूप. तूप मेल्ट झालं की हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते मी थोडेसे कापून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, नसेल नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण माझ्याकडे होते म्हणून मी हे घेतले. तर हे आपल्याला असे रोस्ट करून घ्यायचे आहेत थोडेसे. ड्रायफ्रूट्सला तुपाची कोटिंग झाली ना की चव खूप छान येते. आणि याच पॅनमध्ये आपल्याला अजून 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि याच्यात टाकूया आपला गाजर जो आपण खिसून ठेवलेला आहे. थोडं थोडं टाकूया कारण एकदम पॅनमध्ये बसणार नाही सगळं गाजर. तर इथं घेतला मी मोठा कुकर, कारण त्याच्यात ते मावणारच नाही. या मोठ्या कुकरमध्ये मी सगळा 1 किलो आपला गाजर टाकून घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत दूध. दूध मी जास्त नाही टाकत, म्हणजे काही काही लोक 1 किलो गाजर असेल तर 1 लिटर दूध टाकतात, तर मी तेवढं नाही टाकणार आहे. आणि ही आहे दुधावरची साय जी जमा करून ठेवली होती मी, ती सगळी मलाही बोलू शकता तुम्ही, ही सगळी मी आता याच्यात टाकून घेणार आहे.
आता हे दुधामध्ये आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर ठेवून देणार आहे, शिजवून घ्यायचं आहे. थोडा गॅस फास्ट करून आपल्याला हे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. गॅस मी आता फास्ट केलेला आहे आणि दूध आता आटून घेते. थोडंसं दूध आटलंय, अजून थोडंसं सुकं करून घेऊया. जवळजवळ दूध आटलेलं आहे. तर आता आपण टाकूया साखर. तर मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. पुन्हा याला पाणी सुटलेलं आहे, तर याला पुन्हा आपण आटवून घेऊया. याच्यात टाकूया हे ड्रायफ्रुट्स जे आपण फ्राय करून घेतले. आता आपलं सगळं दूध आटलेलं आहे. आता या मोमेंटला टाकायचं आहे आपल्याला विलायची पावडर. मिक्स करून घ्या. तर आपला गाजरचा हलवा तयार आहे. तर सर्व करून घेऊया. थोडंसं डेकोरेट करूया. तर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया.
तर आपला हा गाजरचा हलवा तयार आहे. तर आपला गाजरचा हलवा तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार असा हलवा झालेला आहे. आणि हा 1 किलोचं प्रमाण होतं. साखर आणि दूध मी थोडंसं कमी टाकलं आहे, कारण आम्ही कमी गोड खातो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच मला सांगा. कमेंट्समध्ये तुमचे मत मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.